शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानंतर व माजी मंत्री आदित्य ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माजी खासदार राजन विचारे यांच्या सूचनेनंतर आणि शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख केदार दिघे यांच्या नेतृत्वात ठाण्यात काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ जांभळी नाका येथे तीव्र निदर्शने करण्यात आली आहेत. यावेळी केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. संरक्षण मंत्रालयाने यावर ठोस पावले उचलावी अशी मागणी कार्यकर्त्यांनी यावेळी केली.
आपण बघू शकाल की जे जवान या भारत देशाचं संरक्षण करतायत, वेळोवेळी त्यांच्यावरती हे हल्ले होत आहेत. संरक्षण मंत्रालय झोपण्याच्या अ, परिस्थितीमध्ये आहे. कोणत्याही पद्धतीचे ठोस पावलं उचलली जात नाही. मला असं वाटतं, एकीकडे शेतकरी जसा त्रस्त झाला आहे, तो आत्महत्या करतोय, दुसरीकडे जे जवान, जे वीर जवान आपल्या देशाचं रक्षण करतात, त्या जवानांवरती असे भ्याड हल्ले होत असतील तर अत्यंत दुर्दैव आहे. याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
Follow use O T T News. Thanks for watching.